प्रत्येक पुरुषाला आपल्या जोडीदाराकडून, आपल्या स्त्रीकडून फक्त तीन गोष्टींची गरज असते. पहिली गोष्ट म्हणजे शांत आणि आल्हाददायक वातावरण. दिवसभर जगाशी लढून तो घरी परततो तेव्हा आल्या आल्या त्याला किरकिर नको असते. आपलं घर हे त्याच्यासाठी युद्धभूमी नसावं, तर आपलं घर म्हणजे त्याचं ऊर्जास्थान असावं असं त्याला वाटतं. वाट पाहणारी एक शांत मिठी, समजून घेणारा संवाद आणि विश्वासाचं नातं, यातून त्याचं मानसिक संतुलन राहतं आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी त्याच ताकदीनं तो जगाशी पुन्हा लढायला तयार असतो. दुसरी गोष्ट म्हणजे आदर, रिस्पेक्ट. मला आदर सन्मान मिळावा हे पुरुषाच्या DNAमध्येच कुठेतरी असतं. त्याला वाटतं की त्याच्या निर्णयांवर विश्वास ठेवावा, त्याच्या नेतृत्वावर श्रद्धा असावी, बस मग तो तुमच्यासाठी जग जिंकायलाही तयार असतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जवळीक. हो, फक्त शारीरिकच जवळीक असं नाही, तर मानसिक, भावनिक, प्रेमाची जवळीक. तू मला आवडतोस, तू खूप काही करू शकतोस माझ्यासाठी, तू खूप काही करतोयस माझ्यासाठी, तुझ्यात प्रचंड टॅलेंट आहे, तू ठरवलंस तर काहीही करू शकतोस. हे छोटे छोटे शब्दही त्याचं मन जिंकतात. एकदा या तिन्ही गोष्टी मिळाल्या तर तो पुरुष केवळ तुमच्यावर प्रेम करणार नाही, तर तुमच्यावर जीवही ओवाळून टाकेल.